श्रमधाम कन्सेप्ट हो वेगळं असे काय नाही आम्ही जुन्या पद्धतीने दे पण गेलं जर की गावांत गावपण असले मनीसपण आशिले आणि प्रत्येक मनशाक एकमेकां जगोवची अशा प्रकारची एक खूप बरी संस्कारक्षम असे अशा प्रकारची परंपरा आमची आणि ती हल्ली तसे खरी लूप जायचे असा आणि ती पुनर्जीवीत करून गावात एखादो जर फाटल्यान उरलो मनीस असा की तो ताज्या आर्थिक परिस्थितीमुळे ताजे एखाद्या अपंगत असतं एखादं विलवा असलेला ते आपले घर बांधपूक शकना की तो बाकीच्या अज्ञात फुटे वचूक शकना या मनशाक आम्ही गाव म्हणून जे असा नी कशी मदत करू शकता आज ह्या भागात आमचा सरपंच असा सरपंच तसेच पंच म्हणजे लोकशाही निवडून दिले असतात ते आम्ही या क्षेत्रात म्हणजे विधायक काम आम्ही करू शकता म्हणजे एक कन्सेप्ट जो असा तो लोकांमध्ये विधुपच प्रयत्न करतात तसंच भाग म्हणून जो असा नी आज आम्ही या भागातील मध्ये काम करतात प्रत्यक्ष आज काणकोण महामालातल्या म्हणजे फाटच्या वर्षात वीस दिली आताही खूप मोठ्या प्रमाणात काणकोण भागात काम चालू असा ड्या भागांत सुद्धा आज प्रत्यक्ष दोन महिन्यांचे काम चालू असं तसे प्रियोळ सुद्दां आमी काम चालितलेलं आसा त्यामुळे हे सगळे जे कन्सेप्ट आसा की सत्यांक जो आयलो तो कार्यकर्त्यामुळे आज दिसता पळय गवणे बाकी सगळे न्ही हे प्रत्यक्ष आमचे वॉलिंटियर हे साधे वॉर्डि कोणी धरून हाडले गवणी न्ही म्हणजे तांचे एक बरो पद्दतीचो म्हणजे आम्ही पुर्वापार अशी प्रकारची आमची जिंबरी बरी गावपणाची मनीसपणाची जी परंपरा ती पुनर्जीवीत करता दिसतो आणि त्यांनी कसे सगळे मिळून जे आसा न्ही मदत करू शकता आमी की आम्ही आमची परंपरा आशिल्ली की धा जण देव म्हणजे हा अर्थ असे धा जाण एकट्या गेला तर काम करणे शक्यता आणि तीच परंपरा हा कायम पुढे प्रयत्न करता आणि त्यामुळे खऱ्या अर्थान सुभाष भाई आणि तसेच राजेश भाऊ ही आभार व्यक्त करता की आमच्या कार्यकर्त्यां हा काम करण्याची आमक एक संधी ताणे मुळे दिले त्यामुळे घर खबर मबर नाश्ले ताजी, ताजी घरकान ना फुंडबाबं म्हणजे ताजी घरकांना दोन लहानशी आणि ताका दोन लहान भरग्यां सांभाळप आणि बाकीचे ताजी खूप मोठी शेती अशा बाईस काम करतात त्यामुळे तो आपलं मेन घरगुक्त घर असून घर घरा फाटल्या पावसान पडलेले असतात त्यामुळे ता आधार त्या त्याचपणाचे आम्ही विचार केला आणि आज प्रत्यक्ष कार्यकर्ते असाने जमिनी असा त्यामुळे प्रत्येक जवळ सुभाषभाई राज्या आभार सगळे व्हॉलंटियर असा की ताणे उत्स्फूर्तपणे या सगळ्या कामांनी हय वचूया अशा बरं या कंत्रोट्यात साथ दिवस म्हणजे हा स्वतः भागव्यात समजता कार्यकर्ते लोक असा शक्यतात सर निवड कशी को करतात कोण निवड एखादी एखादं गरजवंत असं म्हणजे या घराची निवड करत असताना राजेश बाबां प्रत्यक्ष घर पहिले आणि मला त्यांनी सांगले की या घर थंडबाबांची स्थिती सांगली आणि ते पावसान घर पडले मातेचे घर असं अर्धे घर पडले असं म्हणजे ते घर उभेच करू शकना की असं जेव्हा ताजे येऊन पडताळून पहिले त्यांना आमच्या लक्षात गेले आणि त्यामुळे की बाबाच्या प्रयत्नांनी हे घर दाखले आणि प्रत्यक्ष हा फिजिकलच असं मी हे घर शब्दांना बांधपूक तशी निवड जे असते आम्ही करता ते एखादे विडू असत जर एखादा असाही डिजेबल एखादं डिझेबल असं तो फुडले पाच दहा तो घर बांधूकच शकना असे आम्ही आमच्या कन्फरन्सीस नंतर आम्ही त्याचा प्रयत्न करतात नमस्कार आज आमचे भितर असतात की आमचे सभापती रमेश भाई तवडकर तसेच आमचे राजेश सरपंच आमचे बाकीचे सगळे पंचायत सदस्य आमच्या ह्या पंचायतीतले मला सातातले पाच पंचायत सदस्य माथ्या चिरे कायली घेऊन हंगा तसेच आमचे काणकोणचे सगळे सरपंच पंचायत सदस्य सगळे कार्यकर्ते हे एक श्रमधाम या कॉन्सेप्टाच्या अंतर्गत मलकर्णे गावां भीत आले काणकोणच्या हांगा येऊन एक वेगळे समाधान एक वेगळे मेहनत जिद्द करून एका आमच्या पणू गावकर ह्या आमच्या एक कायमस्वरूपी निवासस्थान उपलब्ध करून दिवप हे ध्येय घेऊन ताणे आयल्ले असतात हा खूब खूब अभिनंदन करता रमेश भाई जे फक्त आपल्या संघाचे पुरते पण म्हणतो की मता खाती करता बाकीचे सगळे म्हणतले पण जे संपूर्ण गोयात भीत असे जे पीडीत लोक असतात जे लोक स्वतचे निवासस्थान उभारपास आर्थिक परिस्थितीमुळे शक्य अशा असं आधार दिवस बाहेर सरलेले असा का आ, आ, आणि काय रमेश भाई आपले आपले मिसेस अस आणि भरगी असथ्यार कायली घेऊन हा येता असताना दिसतात खूप बरं दिसतं की एक आदर्श राजकारणी किंवा आदर्श समाजसेवक कसं हसचं हाचा प्रशय आमका येतो आणि त्यांच्याच ह्या अशा उत्स्फूर्त अशा म्हणजे इनिशिएटिवातल्या सगळे लोक स्वतःहून सामील जातात उठले अमयतात आमचा फ्रँकी डेप्टी सरपंच सा। आज काय घेऊन चेरी घेऊ नकात एका बरोबर दोन दोन चेरी घेऊन येतात अशा पद्धतीने हे आमकां काम करत मेळा खूप बरं दिसतं आज सीमा असिमा पंडिता हे सगळे पंचायत सदस्य राजेश्री आमच्या एक सरपंच हांगा माथ्यार हे ये घेऊन येतात खूप बरं दिसतं हांव खूप खूप अभिनंदन करता कारण आमच्या गावांत पाऊल दौरले ह्याच्या पुढे ही जबाबदारी थोडी थोडी आम्ही शेअर करीत आम्ही स्वतःहून असं हो कॉन्सेप्ट राबोव्या क्षमता आमचे भीत येतली ह्या मला पूर्ण खात्री असा कारण तुमचे सहकारी तुमचा आशीर्वाद तुमचे ब्लेसिंग तुमचे मार्गदर्शन इथंपर्यंत ठीक असा एक दोन घर बांधत पडल्या ठीक असा त्याच्यानंतर तुमच्या आशीर्वाद आणि आमचे कष्ट आमची मेहनत आमची टीम बिल्ड जातली आणि आम्ही मोठ्या प्रमाणात ही घरां घेऊन शकतले असेच खूप आरोग्य आयुष्य लाभो कारण आम्ही गावकरी सिस्टम म्हणताले एक बारकरी सिस्टम म्हणताले की जॉईंट फॅमिली असा गावातले सगळे लोक दुसऱ्याच्या शेतात वताले घाव वताले त्याच प्रकारचे आज सगळे गाव आणि एकटाय आलेले असतात आणि कोणा खरी तरी काम करतात आज मग केले तुगे फाल्यां हांवें करे या कॉन्सेप्टांतल्यान म्हणजे पैसे आर्थिक परिस्थितीत नाल्यापासून साधारणतः स्वताक जात असे आणि पंचवीस चाळीस वर्षा टिकपा घर आम्ही स्वतः तयार करतात अटल आस्रा असलेले आणि खूपशो स्किमी असतो पण ज्या वेळेला भाटकरची परमिशन ना जमीन स्वतःच्या मालकीची ना घरांत माल भीत जर दाज्याची डिस्प्यूट असा भावाची डिस्प्यूट असा स्वतः घर बांधपाक शकना त्यांना वो कॉन्सेप्ट अत्यंत गरजेचे कारण वही म्हटले की सरकार कियाक शक्य न सरकाराच्या हातून दरबारां भीत एडमिनिस्ट्रेटिव जे रिक्वायरमेंट असतात जे कंप्लीट कॉम्प्लाय करून फंडींग जायना त्या लोकांकडे पॉपचं हात दिवप कार्य रमेशभाई तवडकरां केले असा हा खूप खूप मना आजार त्यांचे खूप खूप देव बरें करू म्हणतात की आम्ही ह्या सांगे भागांतर अशी पहिल्या टप्प्या भीत दोन घरां घेतली असा एक आमचा पोंडू आणि दुसरे आमचे मल आ, ना नेत्रावळी असा सुधा गावकर म्हणते फक्त तेजे आवय आणि एक चली असा आणि त्यांना दुसरा आधार ना ह्या करतले मला दिसत की ह्या जुनाच्या पहिली ही दोन्ही घरां पूर्ण जातली या घराचे आयज फाउंडेशन सुरू असा आणि आम्ही ह्या घरांभत सगळ्या आमचे जे कार्यकर्ते हंगा जमलेले असतात निस्वार्थीपणान फक्त एक घरा खातीर नय तर मला दिसता गेले ते एक वर्षभर राबत असतात आणि स्वतःच्या एक सुटीच्या दिवसां दुसऱ्याच्या समाधाना खातीर कार्य करतात ते म्हणजे सगळे काणकोणचे भाव हा मलकर्णी आयल्या बद्दल हा खूप खूप मन काजतल्या देऊ घर म्हणतात की एस टी कम्युनिटी असा जे मागास भागांत राहतात आणि तांकां खूप गरज असता सरकारी योजनांची गरज असता त्या खातीर असं एक मुवमेंट जालो की मदींच पॉलिटिकल रिजर्वेशन की जे एस टी कॉम्युनिटी आहात त्यांचं ज्य मागणं तो पुरे म्हणून पण असले काम हे लोक खाली असा असे दिसतात तुमक्या सबंद आज पर्यंत आजपर्यंत ट्रायबल मुवमेंट अस की आम्हाला स्टेटस मिळून पासना म्हणजे आमचे अटल बिहारी वाजपेयी जनता पक्षाचं सरकार जो फोर्स आलो आणि तो पार्टी तितक्यातमुळे मानून घेतलो आणि दोन हजार तीना स्टेटस मिळून त्या उपरांत काँग्रेस सरकारच्या काल कालखंडामध्ये जो संघर्ष केला तो त्यानंतर गोयकारनंतर ट्रायबल फॉर मिनिस्टर जाऊप मिळली काँग्रेस प्रत्येक लोकांची नाडी खबर असलेल्या असं नाही म्हणजे एखादं मनीस जन्मांपासून मनीस मेले उपरात सुद्धा जो स्किम घातल्य आणि तो प्रत्यक्ष इम्प्लिमेंट करून घात प्रयत्न केले उरलो फक्त पॉलिटिकल रिझर्व्ह्युशन विषय असा आता तो सुद्धा विषय असा नितल्याच नेटान लागले असा की भारतीय जनता पार्टीने त्या पैन म्हणजे की या विषयातलं पूर्ण दस आमक पुरा सातशे असा व शंभर टक्के विषय दसा पण काय लो का जे लोक असे म्हणजे मला दिसत की ह्यो स्किमी आणि सेंटरचे ट्रायबल सप्लॅन आर्टिकल टू सेवंटी फाय हे पैसे जे, जे ट्रायबल कम्युनिटीचे लिडर्स सुद्धा वापरपाचे प्रयत्न करिना हे दुर्दैवी दिसता आणि नाका त्या विषयाबद्दल जे असं म्हणजे त्या विषय जाईच पण जो विषय खऱ्या अर्थान काम करजा तो करिनासताना की लोकांमध्ये असा एक लोकांना मिसगायड करून जे असे एक समाजामध्ये वातावरण दूषित करण्या प्रयत्न करतात त्यामुळे हा सांगता की अशा तर काम सामाजिक काम करत जाते कर ह्याही कर लोकांना करपाची संधी असा नाही ताणी करूंक जे ते करिना आणि ने विषयाचे टाईमपास करतात नमस्कार आज आम्ही आमच्या मळकणे पंचायती जर असा मान्य सभापती गोय राज्याच्या ह्यांच्या संकल्पनेतल्या साकारलेली ही योजना श्रमधाम या श्रमधाम अंतर्गत हे आज आम्ही हांगे मतदारसंघातले पहिले घर हे मळकणे भागात घेतले कडे अत्यंत ह्या मळकणेच्या सगळ्या लोकांच्या वतीन हा त्यांचं ऋणी आननी सभापती त्याचबरोबर आमचे आमचे राज्यमंत्री सोशल वेलफेअर श्री सुभाष फळदेसई आणि लाडकी आमदार हेची दोघांचे हा अत्यंत आभारी असा चढ करून रमेश भाईचे की त्याने ही आम्हाला लागू करून दिली जेणे आता सगळे सांगलेकडे असा आणि त्यांच्या माध्यमातल्या सोन आज साधारण चाळीस लोक येऊन आणि आमचे तिथं सहभाग हे सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे त्याचबरोबर त्यांचे घरातले शेजारी त्यांचे कुटुंबीक जेणे हा या कामात हातभार लायलो आणि निराधार असे आमचे फोंडूक हे घर एक संधी आमकां दिली त्याचबरोबर हा चढान चढ त्यांच्या मना काळात आभार करता जितले शब्द उलोवचे शब्द कमी पडटले त्यांचे कौतुक जितले करते तितले कमी असा कारण सामके आम्ही फक्त एक प्रस्ताव दवरलो आणि त्या ते प्रस्ताव तिने मंजुरी देऊन आज या घराचे फाउंडेशन सुरुवात झालेकडे असा माझ्या बरोबर माझे सगळे पंचायत वांगडी माझी पंचायत वांगडी सगळे हा मोठ्या नेटान काम करतात कसलाच अपेक्षा कसले त्याची बाळगिनासना आपले घरशे करून काम करतात आणि अशीच भावना सगळ्यांमध्ये निर्माण जावची आणि पुढे काम करण्याची आमची एक चालना मिळची रमेश सर जावडेकर खूप खूप जितले नाव घेऊ कमी असं जेणेकरून आमकां अशी पुढे काम करपाची संधी ते दिली आणि या घरात काम कर निराधार असे फोंडूक त्याने आधार केलो नाव हा सगळ्यांचे मनगाजलेल्या पंचायतीच्या वतीन सगळे मंत्री त्याचबरोबर सभापतीच्या परत एक पाटी पर हा जमलेले गंग सगळे काणकोण भागातले कार्यकर्ते आमचे कार्यकर्ते असतले त्यांचे सगळ्यांचे आणि तुमचे पत्रकारांचे ह्या माध्यमातून हे खे तरी व्हायरल जाऊन लोकांना चालना मिळची म्हणून हांव सगळ्यांचे परत एक फाटी मनगाजलेल्या अभिनंदन करता आभार व्यक्त करता सगळ्यांना देव बरं करू